नेहमीच संस्काराची भाषा बोलणाऱ्या खासदार प्रणिती शिंदेंनी आज माननीय मंत्री महोदय चंद्रकांत दादा पाटील यांचा उल्लेख ज्या शब्दामध्ये आणि ज्या भाव विवेशपूर्ण केला, यावरून मला त्यांना सांगायचं आहे की ज्यांचा उल्लेख तुम्ही केला ते तुमच्या वडिलाच्या वयासमान आहेत, तुम्हालाही वडिला समान आहेत. काही संस्कृती आहे का नाही? नवीन खासदार तुम्ही सोलापूरकरांना हे दाखवणार, ही कशाची मस्ती तुम्हाला? तुम्ही अजून खासदार पदाची संसदेत शपथ घेतली नाही आणि तुम्ही एकेरी भाषेचा उल्लेख करता. मला असं वाटतं की आपण खासदार जरी झालो तरी जनता बघत असती आपलं वर्तन कसं आहे, आपण काय बोलतो, आणि म्हणून थोडी लाज वाटायला पाहिजे होती प्रणितीताई शिंदे तुम्हाला हे बोलताना. तुमचा एकेरी उल्लेख आहे. एवढी टवाळखोरी जर तुमच्या सुरुवातीपासून जर तुमच्या अंगात आली तर तुम्हाला सोलापूरची जनता माफ करणार नाही.